अजून बाकीचा किराणा आणताय हळूहळू. तर उद्याच्या कार्यक्रमाची ही सर्व काही तयारी आमची चालू आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे होळी, तर तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दुसऱ्या दिवशी मी व्हॉइसओव्हर करते व्हिडिओ, तर बाहेरचा थोडाफार आवाज येत असेल तुम्हाला. तर इथे आम्ही ना ड्रायफ्रूट लाडू बनवतोय. योगिता पण आलेली होती माझ्या मदतीला. आता सणामुळे 2 दिवस काम बंद राहील ना, त्यामुळे ऑर्डर कंप्लीट करून द्यायचं काम चालू आहे. तर ही काळी खारीक असते ना, ही लाडूसाठी बेस्ट असते, गोड असते ती चवीला. आणि राजापुरी जातीचं हे खोबरं ते आम्ही मसाल्यासाठी आणि लाडूसाठी वापरत असतो, तर त्याला तेलकटपणा जास्त असतो. त्यानंतर गव्हाचं दळण करायचं होतं मला. तर उद्या आमच्याकडे ना होळीच्या दिवशी कानिफनाथांची पालखी येत असते, तर पालखी सोहळा खूप मस्त होतो आमच्याकडे. तर त्या भाविकांसाठी मला जेवण ठेवायचं असतं, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि हे बघा आपलं कूलर पण आलेलं आहे आज. तर काल आम्ही बघून आलो, पण त्यांनी आज पाठवलं. खूप साऱ्या ताई बोलल्या की AC लावून घ्या, पण आमच्या घरामध्ये ना सतत दरवाजे खिडक्या ओपन ठेवाव्या लागतात, त्यामुळे मग AC आम्ही नाही लावला, कारण बिझनेस पण चालू असतो, मसाले लाडू, तर त्याला पण गारवा लागतो ना, म्हणून मग कूलरच आम्ही घेतला. तर हा आम्हाला आहे ना 11,000ला पडलेला आहे. हे ग्लास छान आहे ना, मस्त आहे.
हम्म.
हे काढ ना यातलं, यामध्ये काय आहे पाय बरं, जड वाटतंय मला.
वस्तू आहे त्याच्यात. अरे चाक आहे चाक.
मग मी तुला तेच म्हटले, याला चाक पण असतील.
हम्म.
ते चिटकवायला दिले त्यांनी. ते काय स्क्रू पण दिले.
काल आम्ही हे कूलर बघितलं होतं, तर ते आज आलंय. तर जे बघितलं तेच आलेलं आहे. त्यांनी नवीन पीस आम्हाला काढून दिलेला आहे. तर खूप छान आहे हे. याला चाक आलेले आहे बघू, म्हणजे खालून पाय लावायचे हे, म्हणजे कुठे पण सरकवता येईल आपल्याला.
त्याच्यातल्या दोन आहे का? दोन. चपलीला लावायचे. काय चपलीला लावायचं?
जड आहे खूप. आणि हे वरचे ग्लास मस्त आहे. इथे ना म्हणजे बर्फ पण टाकू शकतो, म्हणजे थंडगार पाणी.
हायड्रॉलिक आहे असं. हम्म.
आता खूप गरम व्हायला लागलेलं आहे. मग अशी आमची लाईट गेली होती, तर असं झालं होतं की कधी लाईट येईल आमची. आणि गव्हाचं दळण करायचं चालू आहे. हे बघा उद्याची तयारी आहे आमची. आणि आमचे लाडू करण्याचं काम पण चालूच आहे. तर कारण 2 दिवस लाडू करता येणार नाही.
पाणी आण ना मम्मी.
हा आणते हा पाणी नळ. अरे बाप, बरं झालं ध्यान दिलं, मी नळ चालू करून गेली होती. <laughs> तर म्हटलं पाणी त्यामध्ये टाकायला लागेल ना पाणी. आणि इथे ही लाडूची तयारी चालू आहे. डिंक सर्व काही तळून घेतला आहे. ड्रायफ्रूट लाडू बनवले आता आम्ही. डायरेक्ट झोपवलंय.
चाक लावायला.
अण्णा ते बॉक्स आहे ना वरती ठेवायचं आहे टेरेसवर, बाहेर कुठं चाललंय घेऊन.
आता राहू दे ना बाहेर.
हा कूलर आहे ना 90 लिटरचा आहे, तर यामध्ये ना बरंचसं पाणी बसतं. तर आम्ही ना पाणी टाकून आता याला चालू करून बघू कशी हवा लागते यातून. पहिले पण आमच्याकडे खूप वर्षापूर्वी आम्ही कूलर घेतलेला होता, पण तो आता खराब झाला होता. कूलर चालू केलाय आम्ही पाणी टाकून. खूप भारी वाटतंय, एकदम थंडगार हवा येते त्यातून. कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
हां, बघा बघा कसं आता मस्त कम्प्युटरवर काम करतोय आणि इकडे मस्त कूलर लावलेलं आहे.
गणपती बाप्पापर्यंत हवा जाते माहिती
बाप्पांपर्यंत हवा जाते.
म्हणजे असं इकडे फिरवल्यावर माहित होतं तुला.
छान वाटतंय, मस्त वाटतंय, थंड थंड. इथे याचे सर्व काही हे बटन दिलेले आहे कमी जास्त करण्यासाठी, चालू बंद करण्यासाठी. आणि वरती ना पाणी येतं, तर यामध्ये आपण बर्फ पण टाकू शकतो हवा थंडगार येण्यासाठी. खारी खोबऱ्याचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचे लाडू, इकडे पण ड्रायफ्रूट लाडू आहे. तर हे सर्व काही आम्ही ना आत्ताच बनवले आहे, इथेच ठेवले वरती किचनमध्ये. थोडेसे थंड झाल्यानंतर सिल्वर करायचे, पॅकिंग करायचे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट काही काही येतात राहुलला की लाडू फुटतात, तर कधी कधी कुरिअर सेंटरमध्ये ना आम्ही देतो व्यवस्थित, पण कुठेतरी काहीतरी आदळ आपट झाल्यानंतर तो फुटल्याच जातो. तर लाडू म्हणजे खूप कडक पण नसतो, तर तेवढं बाकी तुम्ही सांभाळून घ्या. तसं आम्ही सिल्वर आता करताना थोडीशी व्यवस्थित पॅकच करतो, कारण ते फुटू नये म्हणून. आता सर्व काही काम आवरलं आहे किचनचं, भांडे वगैरे भरपूर होती, घासून घेतली. आणि किराणा पण आणताय मिस्टर, तर अजून आणायला गेलेले. तर इथे ना तांदळाचा कट्टा आहे 1008 या जातीचा आणि तेलाचा डब्बा सोयाबीन तेलाचा आणून ठेवला. अजून बाकीचा किराणा आणताय हळूहळू. तर उद्याच्या कार्यक्रमाची ही सर्व काही तयारी आमची चालू आहे. आणि आता आहे ना थोडंसं ऊन कमी झालं आहे बाहेरचं, तर मी चालली आहे मार्केटमध्ये, भाजीपाला आणायचा आहे मला, तर त्यासाठी. आणि उद्याचा मेनू काय असणार आहे तो पण तुम्हाला सांगेल उद्याच. सर्व काही फॅमिली उद्याच येणार आहे, तर उद्याचा होळीच्या सणाचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. आणि तांदूळ आहे ना दाखवते तुम्हाला, हा आणलेला आहे कृपा गोल्ड 1008, तर छान असतो. जुनाच आणला आम्ही कट्टा, म्हणजे 30 किलोचा. नवीन तांदूळ थोडासा चिकट होतो ना, म्हणून मग हा जुना आणलेला आहे. याचा भात मोकळा होतो आणि चवीला मस्त लागतो. तर रोज आम्ही घरात हाच वापरतो. हे भाऊ, अरे दरवाजात का कूलर आता एवढ्या जवळ ठेवलं तर सर्दी होईल ना. सांगा सांगा
काय सांगा,
सर्व ताईंनी मावशींनी सांगा याला, एवढ्या जवळ नाही ठेवायचंय.
मी आयुष्यात पहिल्यांदा कूलर समोर बसलोय. बसले
हे बघ, केस गार होतील, सर्दी होईल. आयुष्यात बसला पहिल्यांदा, लहान होता तेव्हा पण कूलर घेत होतं पप्पांनी, <laughs> असंच होतं तेव्हा.
माहितीच नव्हतं मला.
हॉलमध्ये अंधार अंधार झालेला आहे आणि दरवाजामध्ये कूलर ठेवल्यामुळे सर्व उजेड कमी होऊन गेला. चला घ्या त्या दोन पिशव्या. कुरिअरमध्ये पण जायचंय का पॅकेट द्यायला?
झाला आता.
तर आमचा काळा मसाला हा कोणता आहे, मालवणी मसाला. तर खूप छान मस्त पॅकिंग केलेली आहे राहुलने, स्टिकर वगैरे. आणि ही बॅग वापरतोय आता आम्ही मसाल्यासाठी. तर सर्व मालवणीचेच भरले काय, <laughs> इथं मला सर्व मालवणीच दिसू राहिले. तर चला आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले आहे. नवीन ताईंना सांगते, जुन्या ताईंना माहिती आहे. आणि मस्त बघा आजचा व्हिडिओ छान असणार आहे. तर संध्याकाळी रात्रीला पूजा पण पुन्हा येणार आहे. तर मी तिला बोलली की एक दिवस आधी माझ्याकडे थोडीशी मला मदत होईल. तर ती बोलली की मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर घरी जाईल, जेवण करेल, सगळं आवरून मग तुमच्या घरी येईल.
हा कॅश.
<laughs> सिंटेक्सची पाण्याची टाकी रिकामी करून ठेवली, स्वच्छ धुवून काढली होती सकाळी. स्वयंपाकाला पाणी लागेल ना, तर सागर भाऊ जार आणणार आहे पाण्याचे, मग ते यामध्ये आम्ही टाकू, कारण पाणी आलं नाही आज नळाला, शक्यतो उद्या येईल त्यामुळे. सर्व काही भाजीपाला मी मस्त फ्रेश घेऊन आली, उद्यासाठी लागणार आहे तर आधीच आदल्या दिवशी आणावा लागतो, कारण तो निवडून पण ठेवावा लागतो. कोथिंबीर मी भरपूर सारे आणली, थोडीशी फुलं आहे कोथिंबीरला, पण ती गावठी गावरान असते आणि तिला वास पण भरपूर असतो. तर हा सर्व काही भाजीपाला आहे ना आता इथे काढून घेते, निवडून ठेवते आणि मटार पण सोलून ठेवावे लागतील. सर्व तयारी माझी आदल्या दिवशीच असते, कारण दुसऱ्या दिवशी ना खूप सकाळी लवकर स्वयंपाकाला सुरुवात होते. आचारी खूप लवकर येतात, 9-9:30 पर्यंत पालखी पण येत असते ना, त्यामुळे मग खूप पटापट सर्व काही काम आवरावं लागतं. आणि उद्या होळी पण असणार आहे, होळीच्याच दिवशी आमच्याकडे पालखी येत असते. तर चला आता सर्व मटार मी इथे सोलून घेतलेला आहे आणि इकडे हे सर्व काही मसाल्याचे पॅकेट पडलेले राहुले ना पॅकिंग करतोय, सर्व कुरिअर सेंटरमध्ये नेऊन द्यायचे. तर यावरती मोबाईल नंबर पण आहे, जर तुम्हाला कोणाला ऑर्डर टाकायची असेल तर यावरती तुम्ही मॅसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला लिस्ट येईल, मसाल्यांचे भाव येतील. आणि माझी इन्स्टा ID, Facebook ID पण आहे, तर त्यावरतून तुम्ही सर्व काही मसाले बघू शकता. तर चला आता सर्व काम चालू आहे आमचं संध्याकाळच्या वेळेला, कारण 8च्या आत आहे ना कुरिअर सेंटरमध्ये हे सर्व काही बॉक्स, लाडूचे, मसाल्याचे पॅकेट नेऊन द्यावे लागतात. तर राहुलची तीच काही गडबड चालू आहे. सर्व काही भाजीपाला माझा निवडून झालेला होता, कोथिंबीर, मेथीची भाजी. त्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता. तर इथं मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, काळ्या मसाल्याची मटकी बनवायची, त्यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करते. आणि शेगडीवरती इकडे मेथीची भाजी पण शिजत टाकलेली होती.
तर चला, रोज आमच्या घरी मेथीची भाजी केली तरी आम्हाला कंटाळा येत नाही. काल पण केली होती ना, त्यामुळे सांगते. आणि कणिक पण भिजवली, भात पण झालेला होता, साधा राईस कुकरमध्येच लावून दिलेला होता मी.
मला वाटलं आता येणार आहे का काय, का मामा पण नाही आले का अजून? काय गं? कॅमेरा लय वरती गेला का? एवढा वरती का बरं?
ते बघ, तुला ते भांडं काढून ठेवलं.
हा.
परत द्राक्ष का बरं रे?
काय?
तू आंघोळ केली?
हा, केली.
कधी?
तू खोटं बोलली ना माझ्याशी?
काय?
हा मला दुकानावर घ्यायला आला.
घ्यायला आला होता?
अचानक. आणि तुम्हाला काय बोलली, तो बाथरूम मध्ये आंघोळ करतोय, लय दमलाय.
आंघोळ करून.
एवढी काळजी, तू विचार कर, तुला तुला त्रास नको म्हणून खोटं बोलली.
अगं, आंघोळ करायला गेलतो, पण आंघोळ करून मी डायरेक्ट काय आधी नाही, शेव घ्यायला गेलतो उसळी.
अगं खरंच तो बाथरूम मध्ये गेला होता, मला काय माहिती तो कधी बाहेर गेला. मग घ्यायला आला ना तुला उसळी सोबत.
मग त्याच्यात तसेच म्हटलं द्राक्ष घेऊ.
चालले मी. आप्पे बनवायचे होते मला आज.
म्हणून घेऊन चालली भांड आप्पे.
भांड घ्यायला आले.
कशाचे, रव्याचे का तांदळाचे?
ते काय माहिती आता, ऋतू ताईंना माहिती.
याचे धुऊ का द्राक्ष?
आणि तिला हा धू. आणि पूजाला बोलले मी की थांब आज रात्रीला इकडे, तर नको म्हणते, सकाळी येईल म्हणे, 5 वाजताच येते म्हणे.
सकाळी 5 वाजता.
ए, 2 मिनिटं थांबा का, तुला मसाजर दाखवतो मी.
नको ना, असं उद्या दाखव, उद्या मी सुट्टीवर आहे.
नाही, अगं 2 मिनिटं चालू करून दाखवतो एक वेळ.
नको ना, उद्या मी सुट्टीवर आहे.
अगं, 1 मिनिटं दाखव एक वेळ.
किती खातो द्राक्ष, किती खातो.
एका मावशी नाही ना मम्मी, मला केला होता मेसेज, काळे द्राक्ष होते वरतून ते, तो म्हटलं नका जाऊ द्या.
हा, तुला काळे जास्त आवडते ना? काळ्याचा अजून सीझन नाही चालू झालेला आहे. मस्त ताजी ताजी काटाळी काटाळी वांगी दाजी घेऊन आले होते, संध्याच्या शेतातली वांगी मी तोडायला गेली होती ना, तर ते मग अशी आले घेऊन उद्याच्या कार्यक्रमासाठी. उद्या आहे ना आमचा स्वयंपाकाचा मेनू असणार आहे मस्त मसाले भात आणि सगळ्या वांग्याची भाजी, भरली वांग्याची भाजी, चपाती आणि पायनॅपल फ्लेवरचा शिरा. चपात्या सर्व काही आम्ही घरातच करणार आहे, पण बाकीचा स्वयंपाक आचारी करणार आहे. आणि आज जरा मला स्वयंपाकाला उशीरच झाला आहे, कारण सर्व पसारा पसारा झाला होता आज, तर खूप खरंच मी दमली आहे, थकली असं झालंय मला. मी कधी झोपेल.
तेलामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण मस्त परतल्यानंतर त्यामध्ये मी काळा मसाला, हळद पावडर, धना पावडर टाकले. लाल तिखट टाकलं नाही यामध्ये. त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मटकी टाकून 5 मिनटं परतवून घेतलं आणि गरम पाणी टाकून शिजू द्यायची. कुकरमध्ये न करता पातेल्यामध्येच केलेली मी. मस्त अशी तर्री आलेली आहे भाजीला. बाजूलाच कढई ठेवलेली आहे. थोडेसे उडदाचे पापड तळायचे होते, तर हे माझे मागच्या वर्षीचेच आहे. या वर्षी मी अजून काही केले नाही. मागच्या वर्षीचे हे पापड आहे तरी पण लाल झालेला नाही, अजून पण जसाच्या तसा पापड आहे, चवीला पण तर खूप मस्त झालेले होते हे पापड. तर रेसिपी पण आहे याची. आणि ह्या उन्हाळ्यापासून पण आई अर्चना पापड बनवताय, उपवासाचे पदार्थ, सांडगे, तर खूप साऱ्या ताईंनी घेतले पण आहे त्यांच्याकडून आणि आवडले पण त्यांना. तर सध्या खूप जास्त लोड आलेला आहे त्यांच्यावरती, म्हणून थोड्या दिवसांनी तुम्हाला नंबर देईल मी त्यांचा, तर नवीन ताईंना घ्यायचे असेल तर. आणि हे सर्व काही पापड घरगुती पद्धतीने हाताने लाटून केलेले आहे. किती घेतले?
दोन घेतले.
सर्व काही स्वयंपाक झालेला आहे माझा. राहुल ना कांदा कापतोय. काळ्या मसाल्याच्या उसळीसोबत आहे ना कांदा खायला खूप आवडतो त्याला, आम्हाला सर्वांनाच आवडतो. तर इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. चला जेवायला बाजरीच्या भाकरी पण बनवल्या आहे मी, चपात्याही बनवल्या.